मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांचा मुलगा अर्जुन तेंडुलकर यांचा नुकताच साखरपुडा झाला आहे. अर्जुननं सोनिया चोडक यांच्याशी आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात केली आहे. सोनिया ही मुंबईतील एक यशस्वी उद्योजका असून ती प्रसिद्ध उद्योगपती रवी घई यांची नात आहे. हा साखरपुडा तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका खाजगी समारंभात पार पडला. या सोहळ्याला फक्त दोन्ही कुटुंबातील जवळचे सदस्य आणि काही निवडक मित्र उपस्थित होते. त्यामुळे यांचे फोटो आणि व्हिडिओ अजूनही सोशल मीडियावर जास्त प्रमाणात व्हायरल झालेले नाहीत. सध्या तरी कुटुंबाकडून याबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तरीही माध्यमांमध्ये या बातमीची जोरदार चर्चा सुरू आहे. अर्जुन आणि सोनिया यांची ओळख खूप जुनी आहे, कारण अर्जुनची बहीण सारा तेंडुलकर आणि सोनिया खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. सारा आणि सोनिया दोघांनीही लंडनमध्ये एकत्रित शिक्षण घेतलं आहे. त्याचवेळी अर्जुन तिथे क्रिकेटचे प्रशिक्षण घेत होता. याच मैत्रीचं रूपांतर अर्जुन आणि सोनिया या यांची वारंवार भेट झाली आणि त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. त्यामुळे अर्जुनच्या प्रेमकहाणीत साराने महत्त्वाची भूमिका बजावली असं म्हणता येईल. सोनिया चोडक एक व्यावसायिक महिला असून तिने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून बिझनेस मॅनेजमेंटमध्ये पदवी घेतली आहे. शिक्षणाबरोबरच ती प्राणी प्रेमी देखील म्हणून ओळखली जाते. तिथं मुंबईमध्ये स्वतः लक्झरी पेट सलून आहे. त्यामुळे ती तिच्या व्यवसायातही खूप यशस्वी आहे. सोनिया प्रसिद्धीपासून दूर राहते आणि सोशल मीडियावरही ती फार कमी सक्रिय आहे. अर्जुन तेंडुलकर हा आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत आहे. क्रिकेटमध्ये आपलं नशीब आजमावत आहे. तो सध्या गोव्याकडून देशांतर्गत क्रिकेट खेळतो आणि मुंबई इंडियन्स संघातही त्याचा चांगला समावेश आहे. तर सोनिया चोडक त्यांच्या व्यवसायात यशस्वीपणे काम करत आहे. या दोघांनीही आपापल्या क्षेत्रात स्वतःची एक नवीन ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या लग्नाची तारीख अजूनही जाहीर झालेली नाही, परंतु चाहत्यांमध्ये या सोहळ्याची उत्सुकता वाढत आहे. भारताचा दमदार क्रिकेटर सचिन तेंडुलकरचं लग्न पंचवीस मे दोन हजार एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी झालं होतं. सचिन आणि अंजलीचं लग्न एखाद्या चित्रपटाच्या पटकथेपेक्षा कमी नाही. नव्वदच्या दशकामध्ये यांचं लग्न पार पडलं आहे. तर या सचिन तेंडुलकर यांच्या कुटुंबाबद्दल आणि अर्जुन तेंडुलकर यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.